आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. हाच दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. शी म्हणजे शिकवणे किंवा ज्ञान देणे, क्ष म्हणजे क्षमा करणे आणि क म्हणजे करुणेचा महासागर. सर्व शिक्षकांना समर्पित ही माझी कविता. जे प्रेरणा देतात विद्यार्थ्यांना ध्येय गाठण्यासाठी, ही छोटीशी कविता त्या सगळ्या शिक्षकांसाठी. शिक्षक आणि विद्यार्थ्याचे नाते जगापलीकडचे असते. शिक्षक आणि विद्यार्थ्याचे नाते जगापलीकडचे असते. शिक्षक शिकवताना त्यांच्या शिकवण्यात स्वार्थी वृत्ती नसते. शिक्षकाचे असते ध्येय एक आदर्श नागरिक घडवणं. शिक्षकाचे असते ध्येय एक आदर्श नागरिक घडवणं. भ्रष्टाचारी समाजाकडून तरुण पिढीला चांगल्या मार्गावर वळवणं. भ्रष्टाचारी समाजाकडून तरुण पिढीला चांगल्या मार्गावर वळवणं. जेव्हा कुठेतरी विद्यार्थी अपयशी ठरतात, तेव्हा ते शिक्षकच असतात जे त्यांना योग्य मार्ग दाखवतात. पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडे जाऊन तुम्ही नवीन जग दाखवतात. पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडे जाऊन तुम्ही नवीन जग दाखवतात. समाजात वावरताना आम्हाला फक्त तुमचेच शब्द आठवतात. शिक्षकाचा प्रत्येक शब्द बाणासारखा हृदयात टोचला जातो. शिक्षकाचा प्रत्येक शब्द बाणासारखा हृदयात टोचला जातो, पण भविष्यात तोच शब्द तलवार बनून उपयोगी पडतो. भविष्यात तोच शब्द तलवार बनून उपयोगी पडतो. तुमच्यावर कविता लिहायला शब्दच अपुरे पडतात. तुमच्यावर कविता लिहायला शब्दच अपुरे पडतात. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर ज्ञानरूपी तुम्ही माझ्यासोबत असतात. कळतच नाहीये काय लिहावं शिक्षक या विषयावरती. कळतच नाहीये काय लिहावं शिक्षक या विषयावरती. पान अपुरं पडतंय लिहायला, एवढी अगाध आहे त्यांची कीर्ती. पान अपुरं पडतंय लिहायला, एवढी अगाध आहे त्यांची कीर्ती. धन्यवाद.